Hello friends, welcome back to our channel Little Chef and Mom. दिसायला आणि चवीला अगदी भन्नाट लागणारी अशी ही सोयाबीन रेसिपी, नो फिल्टर अशी ही रेसिपी किती छान दिसते बघू शकता तुम्ही. तर कशी केली आहे आपण व्हिडिओ पाहूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून आपल्या नवीन आणि साध्या चॅनलला सपोर्ट करा. तर सोयाबीन बिर्याणी करण्यासाठी येथे मी बासमती तांदूळ दीड वाटी वापरलेला आहे. तो दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून ठेवला, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि दहा मिनिटासाठी तो रेस्टवर ठेवला. आता इथे सोया चंक्स घेतलेत मीडियम साईजचे, यापेक्षा बारीक आणि जाड दोन्ही असतात, पण ही मधली साईज आहे. त्यामध्ये कडक गरम पाणी टाकलं आणि दहा मिनिट ते पण रेस्टवर ठेवलं. टोमॅटोचे उभे उभे स्लायसेस केलेत, अगदी पातळ असे स्लायसेस केलेत, बघू शकता तुम्ही. शक्य तितके पातळ स्लायसेस करायचे, तसंच कांद्याचे पण शक्य तितके पातळ स्लायसेस करायचे. कांदा भरपूर प्रमाणामध्ये कट करायचा उभ्या पद्धतीने, कारण आपल्याला तळण्यासाठी पण वापरायचा आहे तो. तर कांदा टोमॅटो कट करून होईपर्यंत दहा मिनटं झाले आणि माझे सोया चंक्स व्यवस्थित भिजलेत पाण्यात. त्यातलं पाणी मी अशा प्रकारे पिळून पिळून काढलं, बघू शकता मस्त भिजलेत ते. आता एका कटोऱ्यामध्ये ते घेतल्याच्या नंतर कट केलेला कांदा आणि टोमॅटो त्याच्यामध्ये टाकला. कांदा असा क्रश करून टाकायचा म्हणजे तो पटपट सुट्टा होतो. कापलेल्या कांद्यापैकी अर्धाच कांदा मी येथे वापरला आहे. दोन चमचे दही टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकली आहे, हळद टाकली आहे, तिखट टाकलेलं आहे. एक रंगाचं तिखट आहे, एक चवीचं तिखट आहे. त्याच्यामध्ये घरचा गरम मसाला टाकलेला आहे आणि बिर्याणीचा मसाला टाकलेला आहे, धणे पावडर टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. सगळे जिन्नस एकत्र करून हाताने व्यवस्थित असं चोळून चोळून घ्यायचं आणि हे झाकण ठेवून एक पाच सात मिनटासाठी ठेवून द्यायचं साईडला. आता तोपर्यंत तांदूळ व्यवस्थित आपला भिजलेला आहे. कुकरमध्ये तो शिफ्ट करून घेतला. तांदळाच्या दुप्पट पाणी घेतलं, साजूक तूप थोडंसं टाकलं, दोन वेलची टाकलेले आहेत त्यामध्ये सोलून आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आता झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडे कांदा उरलेला जो आहे तो तळून घेतलेला आहे. हाय फ्लेमवरती कांदा असा खरपूस लाल रंगावरती करून घ्यायचा. जास्त काही मेहनत त्याला करायची गरज नाही आहे, आपोआपच तो क्रिस्पी होतो. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत ता कांदा तळून झाला आणि आता थोडंसं दोन चमचे मी दही घेतले आणि ते व्यवस्थित असं फेटून फेटून घेतलं आहे. अगदी एकसारखं दही करायचं आणि फोडणीची तयारी करायची. फोडणीसाठी मी एका पातेल्यामध्ये आपण कांदा तळलेलंच तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटरने छान चव आणि अरोमा येतो. त्यामध्ये आपण मसाला लावून ठेवलेले सोया चंक्स टाकलेले आहेत. आता हे बटरवरती आणि तेलावरती मस्त असे पाच मिनिट फ्राय करून घ्यायचे, ते जळत नाहीत. त्यामध्ये दही टाकायचं आपलं फेटलेलं, कारण की सोयाबीनमध्ये भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे हे काही जळत नाही. हाय फ्लेमवरती तुम्ही याला छान असं परतून घ्यायचं. दही टाकल्याच्या नंतर फ्लेम हायच ठेवायची, जेणेकरून दही असं फाटल्या फाटल्यासारखं होत नाही.
आता व्यवस्थित हे परतून झाल्याच्या नंतर साधारण पाच मिनिट मी इथं परतलेलं आहे. व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर मी रेडीमेड येथे बिर्याणीचा मसाला टाकलेला आहे. पाच रुपयाची बिर्याणीचं पॅकेट आणलं आहे आणि ते पूर्ण टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एक कप नाही कप नाही एक ग्लास असेल, एक ग्लास पाणी मी येथे टाकलेलं आहे. अंदाजाने टाकल्यामुळे एक ग्लास तुम्ही टाकू शकता. आता झाकण ठेवून एक पाच सात मिनटं ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. सोया चंक चांगले मऊ झाले पाहिजे. आता तोपर्यंत आपला कुकर थंड झाला आहे, तर मी परातीला तेल ग्रीस करून घेतलं आणि तसाच तो कुकर त्याच्यावरती पालथा केलेला आहे. गरम असल्यामुळे भात लवकर पडत नव्हता, थोडंसं साईड्स ढिल्ल्या केल्याच्या नंतर मात्र तो व्यवस्थित पडला. आता हा भात खूप गरम असल्यामुळे मी चमच्यानीच त्याला थोडंसं साईड साईडला करून घेतलं आणि पाचवरती फॅन करून फॅनखाली तो दोन मिनटामध्येच गार करून घेतला. फॅनमुळं भात अगदी दोन मिनटात गार झालेला आहे. आता तोपर्यंत इकडं आपलं भाजीतलं पाणी बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी आटले, सोयाबीन पण शिजले, पूर्ण भाजी ड्राय झालेली नाही, साधारण पळीभर पाणी खाली शिल्लक असेल. अशाच वेळेला आपल्याला भात याच्यामध्ये ॲड करायचा आहे, कारण की आता इथे आपला भात काही अर्धवट किंवा ऐंशी टक्के सत्तर टक्के शिजलेला नाही, तो पूर्णपणे शिजलेला आहे. आपल्याला त्याला खाली ला जळू नाही द्यायचं आहे, त्याच्यामुळं भाजीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आणि मग याच्यामध्ये वरतून असं भाताची लेअर टाकायची. पण पाणी जास्त पण राहता कामा नये, जेणेकरून भात गिचका होईल. आता वरतून तळलेला कांदा मी टाकलेला आहे, फ्रेश अशी कोथिंबीर टाकलेली आहे अंथरून. दुधामध्ये थोडंसं केशर मिक्स करून घ्यायचं आणि ते थोडंसं टाकायचं, जेणेकरून भाताला मस्त असा एक अरोमा येतो. आता बिर्याणीला मस्त स्मोकी असा फ्लेवर येण्यासाठी आपण कोळसा गरम करून घेतलेला आहे. मस्त दम निघालेला आहे बघा बिर्याणीला. त्याच्यामध्ये आपण एका वाटीमध्ये हा गरम कोळसा ठेवलेला आहे आणि त्यावरती मी बटर टाकते आहे. बटर टाकताच याच्यामधनं अशा प्रकारे धूर निर्माण होतो. अगदी एक दोन सेकंद आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. बघू शकता मस्त सगळीकडनं धूर येतोय, वाह. आणि झाकण उघडल्याच्या नंतर मस्त असा अरोमा सुटलेला आहे, याच्याने स्मोकी फ्लेवर येतो बिर्याणीला. आणि तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी मस्त अशी रेडी झालेली आहे, सुटसुटीत झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण अगोदर तांदूळ वगैरे सत्तर ऐंशी टक्के शिजवत बसा वगैरे काही भानगडीत पडलो नाही. सोयाबीनला शेवटपर्यंत मसाला गेलेला आहे, अगदी सॉफ्ट अशी सोया चंक्स शिजलेले आहेत. मस्त कांदा कोथिंबीरने आता आपण डेकोरेशन केलं आहे आणि आपली टेस्टी अशी बिर्याणी, सोयाबीनची बिर्याणी अगदी मस्त झटपट आणि सोप्या पद्धतीने रेडी झालेली आहे. मस्त ही नॅचरल लाईटमध्ये बघा किती छान दिसते, आर्टिफिशियल कलर वगैरे काही नाही आहेत आणि अगदी सोप्यातली सोपी पद्धत मी येथे वापरलेली आहे.
Thank you for watching.